हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आता वरती आलेले आहे, खूप छान बघा आज सूर्याचं दर्शन झालेलं आहे. मी खूप खुश आहे कारण माझे सगळे कपडे वाळणार. 2-3 दिवस झालं काहीच वाळलेलं नाही आणि ढग पण खूप छान आलेले आहेत, बघू शकताय. तर कपडे वाळत घालण्यासाठी मी वरती आले होते. म्हटलं आता सकाळचा व्ह्यू पण दाखवला होता मी, व्हिडिओ कसं काय आलेलं नाही काय माहीत. बऱ्याच वेळेला तसं व्हायला, व्हिडिओ काढले की ते येतच नाही आहेत. आत्ता मी चेक केलं तर आलेलाच नाही. इंट्रो व्हिडिओच होता तो, फक्त खालचं मी बागेतलं घेतलं होतं. आणि आत्ता वरती आले कपडे वाळत घालण्यासाठी. आणि स्वयंपाकाला तर मी भात आमटी लावलेली आहे, चपाती वगैरे झालेली आहे. आणि मिस्टरांचा उपवास असल्यामुळे मी शाबू फोडणीला टाकणार आहे आत्ता. आणि मुलगा पण 10वीचा क्लास करून आलेला आहे. थोडं फराळाचं सर्वांनी खाल्ले, त्यामुळे आता फक्त चपाती आणि चपाती झालेली आहे, भात आमटी तेवढी लावलेली आहे आणि जेवणार आता. आणि सकाळी मी काय केलं, मी ज्या दिवाळीच्या 2 साड्या खरेदी केल्या होत्या त्याच्या ब्लाऊज पीस कट करून ठेवलेले आहेत, कारण मला त्याच्यावरती अस्तर पाहिजे आहे. आता ते अस्तर आणायचं काम मिस्टरांचं आहे, त्यामुळे त्यांनी घेऊन येतील आता उद्या किंवा आज. तर अस्तर धुवून इस्त्री मारून मग कटिंग वगैरे करणार आहे. आणि शिवणार आज नाही शिवणार, पण 1-2 दिवसात तरी मी शिवायला बसेनच. थोडीशी कपडे टाकलेत, अजून खालची अजून आणणार आहे, थोडीच टाकल्यात. आणि सकाळचं म्हणजे आता 12 वाजलेत, तर 12चा व्ह्यू बघू शकता बाहेरचा. आता दुपारची वेळ आहे आणि थोडा वेळ आहे म्हटलं आता मिरचीचं कटिंग करून घेऊया. आता त्याचं लोणचं घालणार आहे मी. मुलगा नाही म्हणतात तरी माझं मन काय राहावं ना, एकदा करून बघायचंच होतं मला आणि पहिल्यांदाच मी ही ट्राय करणार आहे. तर कटिंग करून घेतले आणि रुमालात मी थोडा वेळ सुकवायला ठेवले, कारण थोडंसं ओलसर वाटत होत्या म्हणून. थोडं वारं लागलं की वाळतील आणि मग त्यामध्ये पुढची प्रोसेस करून घेणार.
इथे मी 2 लिंबू घेतले होते धुवून आणि पुसलेले होते. 2 धुवून घेतले आणि स्वच्छ कापडाने पुसले. त्यातला मला एक लिंबू आणि एक चतकोर दुसऱ्या लिंबूमधली फोड लागली. तेवढं मी काय केले, गाळण्यानं ह्याच्यावर गाळणं ठेवलं होतं आणि त्यातच पिळलेलं आहे. तरी 1.25 लिंबूचा हा रस आहे, इतका लागेल.
इकडे आता शर्ट पॅन्टच्या मुलांची कपडे धुवून वाळेल तशी वाळेल तशी खाली आणलीत मी आत्ता, कारण ऊन कडक आहे. जेवढी कपडे वाळलेले तेवढी घड्या घालून घेतली, तर मुलं आल्यावर ठेवून घेतील त्यांचं त्यांनी.
सर्व एकत्र करायचं, लिंबाचा रस, मीठ आणि मिरच्या न हात लावता, नाही तर हात कोरडा असेल तर चालेल, नाही तर चमच्याने वगैरे हलवून ठेवायचं. आता मी इथे थोडं खिडकीतून ऊन येतंय तिथंच ठेवाले रात्रभर, किंवा किचन काउंटरवर सुद्धा रात्रभर ठेवू शकता.
आता वाजलेले आहेत 10 आणि सर्व जेवण वगैरे झालेलं आहे, कट्टा पण स्वच्छ केलेला आहे. तर आत्ता मी भाजीला गावठी छोले बनवले होते आणि त्याची रेसिपी थोडी वेगळी होती, ती शूट केली होती पण काय समजेना झाले, काहीच रेकॉर्डिंग होईना. कधी कधी असं व्हायला लागले, काय काय रेकॉर्ड केलेलं थोडं यायला लागले, थोडं नाही, काय प्रॉब्लेम आहे काय समजेना झालं आहे. तर छोलेची रेसिपी अशीच सांगते. तर तेल आणि जिरं मोहरी टाकली होती, हिंग, हळद, कांदा आणि छोले थोडे परतले होते. त्यानंतर मग मी सगळे कोरडे मसाले म्हणजे हिंग, हळद आणि जो काय मटण मसाला एव्हरेस्ट आणलेला तो घातला होता, चटणी कोल्हापुरी आईनं दिलेली ती, मीठ असं टाकलं होतं. आणि वाटण मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटोचं वाटण टाकलं होतं आणि गरम पाणी टाकल्यानंतर खूप छान टेस्टी अशी झाली होती. पण ती काय शूट झाली नाही काय समजायला मार्ग नाही, त्यामुळे मी अशीच सांगितली. आणि मिस्टर कसं 4ला आमचा चहा झाला होता, त्यानंतर मिस्टर 6ला आले तेव्हा वडे घेऊन आले होते आणि वडे चहा वगैरे पिले. त्यानंतर इन्शुरन्सची थोडीशी कामं होती ती केली. गुरुवार असल्यामुळं दत्ताला जाऊन आले ते आणि छोटा मुलगा, आणि त्यांचा उपवास असल्यामुळं उपवास पण सोडला 9:30 वाजता. आणि आत्ता वाजलेले 10, थोडा वेळ थांबणार आणि एडिटिंग करणार आणि हा व्हिडिओ अपलोड करणार. उद्याच्याला 3 वाजता करेक्ट हा व्हिडिओ येतो. तर आजच्या व्लॉगमधला कोणता पार्ट तुम्हाला आवडला आणि माझे व्हिडिओमधले कोणते कोणते रेसिपी किंवा कोणता पार्ट आवडतो ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. आजचा व्लॉग इथेच एंड करते. Thank you.